Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. संतोष देशमुखांच्या हत्येला 60 दिवस, न्यायासाठी वेळ का लागतोय? अखेर भावाने सांगितलं नक्की पाणी कुठं मुरतंय. massajogचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवीन खुलासे समोर येत आहेत. त्यात आता या प्रकरणात CID आणि पोलीस अशा वेगवेगळ्या यंत्रणा तपास करत असताना आता तब्बल 60 दिवस झाले, अद्याप आरोपींना शिक्षा झाली नाही. एक आरोपी फरार आहे. दरम्यान संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी मोठा आरोप केला आहे. राजकीय दबावापोटी आरोपींना पकडलं नाही असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला आहे. ते बीडमध्ये बोलत होते. धनंजय देशमुख म्हणाले, तपास यंत्रणांवर सुरुवातीच्या काळात राजकीय दबाव होता हे सिद्ध झालं आहे. घटना घडलेल्या दिवशी म्हणजे 9 डिसेंबरला सर्व आरोपींचे मोबाईल रात्री 10:30पर्यंत चालू होते. काही आरोपींचे मोबाईल 13-14 तारखेपर्यंत चालू होते, तरी त्यांना ट्रेस केलं नाही, पकडलं नाही. इथंच पाणी मुरलेलं आहे. इथंच सगळ्या गोष्टी राजकीय दबावापोटी घडलेल्या आहेत. वैभवी देशमुख म्हणाली, माझ्या वडिलांना 3 तासात संपवलं, पण 2 महिने झाले तरी माझ्या वडिलांना न्याय मिळत नाही. आम्हाला न्याय देण्यासाठी इतका वेळ का लागतोय? जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी हीच आमची मागणी आहे. आम्हाला पावलोपावली आठवण येते, आम्हाला त्यांची खूप गरज आहे. ते आमच्यात नाही. 2 महिन्यात आम्ही जे दुःख म्हणजे आम्ही आजपर्यंत भोगलेलं सर्वात मोठं दुःख आहे. माझ्या वडिलांवर अन्याय झाला आहे. माझे वडील कायम समाजाच्या हितासाठी लढत आहे. ते दुःख कमी होणार नाही. पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने काम करत आहे. अद्यापही एक आरोपी फरार आहे. आरोपींना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना सह आरोपी करून कठोरात कठोर शिक्षा द्या, असे वैभवी देशमुख म्हणाले आहे. एकंदरीतच तब्बल 60 दिवस उलटूनही संतोष देशमुखांच्या हत्येतील गुन्हेगार आरोपी हे अद्यापही सापडलेले नाही.
एकंदरीतच जे अटक केलेले आरोपी आहे त्यांना अद्यापही शिक्षा देखील झालेली नाही आणि एक जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे तो अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. एकंदरीतच या प्रकरणामध्ये पाणी कुठं मुरतंय हे दस्तूरखुद्द संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनीच सांगितलं आहे. आता संतोष देशमुख यांच्या हत्येतील फरार आरोपीला अटक कधी होणार, या हत्येतील आरोपींना शिक्षा कधी होणार हे येणारा काळच ठरवणार आहे. एक मात्र नक्की की बीडसह संपूर्ण राज्यातून या संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध व या बाबतीत संताप व्यक्त केला जात आहे. धन्यवाद.